नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना हा विषय खूप आवडणार आहे आणि आवडण्याचं कारण म्हणजे सध्या जी परिस्थिती आहे ती सध्या या आपल्या विषयाला अनुसरून आहे. ते म्हणजेच शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस शासनाकडं कोटा शिल्लक नाही, म्हणजेच जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा कुठलाही कोटा शिल्लक नसताना शासन आपले अर्ज भरून घेतो. ठीक आहे, अर्ज भरून घ्या. अर्ज भरून घेतले घेतल्यानंतर जे पेमेंट आहे ते पेमेंट पण आपण करतो, पण पेमेंट केल्यानंतर जे आहे ते वेंडरच्या सिलेक्शनसाठी आपल्याला खूप दिवस वाट पाहावी लागते. वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर शिल्लक राहत नाही आणि काय होतं की शेतकऱ्यांची इथंच इथून जी फसवणूक चालू होते ती शेवटच्या स्टेजपर्यंत फसवणूक चालू होते. तर ती कशी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पाहत असाल आणि कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सोलारसाठी अर्ज केलाय का ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला कुठल्या अडचणीत सध्या तुम्ही अडकला आहात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि घंटा करायला तर अजिबात विसरू नका, कारण की खूप कामाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण थेट मुद्द्याकडे जाऊया. तर शेतकरी बांधवांनो, जर शासनाकडं कोटा जर शिल्लक नसेल तर शेतकऱ्यांचं जे अर्ज भरून घ्या, पण जे पेमेंटची प्रोसेस आहे ते नंतर केली तरी चालते, कारण की जर शेतकऱ्यांनी जर पैसे तिथे गुंतवणूक केली तर त्यांना खूप दिवसासाठी ती गुंतवणूक अडकवून ठेवली जाते. तर शासनानं जे आहे ते एक शा शेतकऱ्यांची कुठेतरी दिशाभूल केली करा करतंय असं शेतकऱ्यांना वाटतंय, कारण की जर तुमच्याकडं कोटा शिल्लक नाही तर तुम्ही पैसे भरून घेताय, पैसे भरून घेतले तर तुम्ही जी ते प्रोसेस आहे ती इतकी खूप स्लो आहे आणि खूप गलिच्छ आहे म्हणायला हरकत नाही. कारण की जर तुम्हाला जर एक उदाहरण सांगायचं झालं तर शेतकरी बांधवांनी अर्ज केल्यापासून तुम्हाला चोवीस तासामध्ये पेमेंट करायचं म्हणजेच ऑप्शन येतं आणि पेमेंट केल्यानंतर तुमचं जे आहे ते वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं. वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन तुम्हाला येतं, पण त्या वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शनमध्ये कंपनीच नसते. कोणी शेतकरी चार महिने, पाच महिने, सहा महिने, आठ महिन्यापर्यंत काही शेतकरी बांधव थांबलेले आहेत. त्यांना याचं म्हणजेच जे आहे ते वेंडरचं कंपनीमध्ये त्यांना आलेली नाही, वेंडरचं ऑप्शन आलं पण त्याच्यामध्ये कंपनी आली नाही, आली तर कुठली तरी नवीन येते, काही कामाची येत नाही, माहीत नसते, नवीन असते. शेतकरी बांधवांना तिथं कन्फ्युजन होतं. बरं, कसं तरी शेतकरी बांधव ती कंपनी निवडतात, पण कंपनी निवडल्यानंतर त्यांना वर्क ऑर्डर येण्यासाठी दोन ते तीन महिने लागतात. दोन ते तीन महिने झाल्यानंतर काय होतं की वर्क ऑर्डर आल्यानंतर तिथून पुढे त्यांना चार ते पाच महिने थांबावं लागतं आणि चार ते पाच महिने थांबल्यानंतर अशामध्ये यांचं वर्ष ते दीड वर्षाचा कालावधी निघून जातो. एक तर पेमेंट बी अडकतं, वेळेवर पाणी बी भेटत नाही शेताला आणि त्यानंतर वेळेवर पाणी तर भेटत नाही आणि जे आहे ते त्यामध्ये जे शासकीय दलाल आहेत ते लोकंसुद्धा शेतकऱ्यांना पैसे मागायला मागं पुढं बघत नाहीत. आणि त्याचबरोबर खड्ड्यांचे पैसे, सिमेंट वाळूचे पैसे हे सुद्धा माझ्या ऐकण्यात आलं. कमेंटमध्ये सुद्धा काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केले की सर, जे आहे ते आम्हाला लाईनमॅनने आमच्याकडनं जॉईंट सर्व्हिससाठी पैसे घेतले, खड्डेसाठी पैसे घेतले, अशा खूप कमेंट आपल्यालासुद्धा आलेल्या आहेत. मी ते स्क्रीनवरती तुम्हाला जर पाहिजे असेल ते सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवल. आणि सध्या शेतकरी तर खूप अडचणीत आहे असं म्हणायला हरकत नाही सोलारच्या बाबतीत. आणि जर शासना जर शेतकरी बांधवांनी थोडासा आवाज उठवला तर कुठंतरी या शासकीय योजनेला मुंगस्या लागतील म्हणायला हरकत नाही. तर काय की माझं एकच म्हणणं आहे की जर शेतकरी बांधव बांधवांचे जर तुम्हाला कल्याण व्हावं असं वाटत असेल, त्यांना जर लवकर सोलार योजनाचं जे आहे ते योजनेत बसावं वाटत असेल तर तुम्हाला शासनानं एक अशी गोष्ट करायला पाहिजे की शेतकऱ्यांच्या फायद्याची असेल. ती फायद्याची गोष्ट कशी, तर मी थोडक्यात सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमचं जे सोलारची जी प्रोसेस आहे ती कशी असावी, तर तुम्ही अर्ज केल्यापासनं अर्ज करा, अर्ज केल्यावर तुम्हाला जर वेंडर लिस्टमध्ये जर कोटा शिल्लक असेल तरच तुमचं पेमेंटचं ऑप्शन ते आलं पाहिजे आणि तिथं पेमेंट झालं पाहिजे. पेमेंट झाल्याबरोबर तुम्हाला लगेच वेंडरचं म्हणजे चोवीस तासाच्या गॅपनुसार, म्हणजेच तुम्ही अर्ज केल्यापासून पुढच्या अठ्ठेचाळीस तासात ते तीन दिवसामध्ये तुमचा अर्ज पडताळणी पूर्ण व्हायला पाहिजे आणि पेमेंट तिथून पुढं अर्ज पडताळणी झाल्यापासून पुढे तुमचं पेमेंट व्हायला पाहिजे. म्हणजे काय होतं की जर शेतकऱ्याच्या डॉक्युमेंटमध्ये जर काही इश्यू आला तर शेतकरी बांधवांचं पेमेंट अडकलं नाही पाहिजे. म्हणजेच कसं की तुम्ही अर्ज केला, अर्ज केल्यापासून तुमचा जो अर्ज आहे तो मंजूर झाल्यानंतरच तुमचं पेमेंट भरावं भरण्यात यावं, भरण्याचं ऑप्शन यावं, असं एक प्रोसेस पूर्ण करायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या जर डॉक्युमेंटमध्ये कुठं काही इश्यू आला तर तुमचं पेमेंट अडकून बसणार नाही. पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे पेमेंट झाल्यापासून वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन चोवीस तासात यावं आणि तिथून पुढं वेंडरचं सिलेक्शनचं ऑप्शन आल्यानंतर लगेच त्यांना उपलब्ध कोटा असला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना थांबण्याची वेळ येऊ नये, असं एक महत्त्वाचं माझं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये शेतकरी बांधव टाकतील आणि शेतकऱ्यांनी कुठेतरी शासनाच्या विरोधात कुठेतरी आवाज उठवला पाहिजे असं मला माझं वैयक्तिक मत आहे. आणि जे मी आता सांगितलं की वेंडर म्हणजे अर्ज करण्याची प्रोसेस अशी व्हायला पाहिजे, वर्क ऑर्डर आल्यापासून जे आहे त्यांचा एक स्पेसिफिक कालावधी द्या, जेणेकरून शेतकरी बांधवांना दोन महिने, एक महिना, तीन महिन्यानंतर तुमचा फिक्स कालावधी असल्यामुळे असल्यानंतर तुमच्या शेतामध्ये सोलार येऊन पडेल. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला शासकीय योजनांची कुठली माहिती पाहिजे असेल, सोलार संदर्भात असतील किंवा कुठली सोलारची कंपनी चांगली कुठली नाही ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. कुठल्या चांगल्या टॉप कंपन्या आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि शेतकरी बांधवांनो, मी थोडंसं मोकळ्या वातावरणात येऊन तुम्हाला दिलखुलासपणे बोलावं वाटलं, त्यामुळं मी व्हिडिओ बनवला. आणि तुमचं काय मत या संदर्भात, म्हणजेच जी सोलारची प्रोसेस आहे ती कशी असावी हे तुम्हाला कशी वाटते, कशी असावी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मी सांगितल्याप्रमाणे अर्ज केल्यापासून म्हणजे अर्ज झाल्यानंतर जी लगेच पडताळणी व्हायला पाहिजे, कारण की तुमचं पेमेंट अडकलं नाही पाहिजे, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मला चांगला वाटला, कारण की जर तुम्ही पेमेंट करत असाल आणि पुन्हा जर तुमचा अर्ज अर्ज पडताळणी होत असेल तर तुम्ही कुठेतरी गुंतून बसताय, तुमचं बजेट आहे ते गुंतून बसतंय वर्षभरासाठी, सहा महिन्यासाठी. कारण की आपण पुन्हा ज्या शेतकऱ्यांचा अर्ज नामंजूर झाला आहे त्यांना तुम्ही विचारून बघा की तुमचं पेमेंट आहे ते किती दिवस झाला अडकून बसलेलं आहे, तुम्हाला ते पेमेंट रिटर्न भेटलं आहे का, अशी एक महत्त्वाचं माहिती तुम्ही शेतकऱ्यांकडून विचारून घ्या, कारण ही महत्त्वाची माहिती आहे. आणि मला असं वाटतं की जॉईंट सर्वेला तर तुम्ही पैसे मागताय तिचा विषय सोडून द्या, पण जी प्रोसेस आहे ती थोडीशी सोपी करायला पाहिजे शासनाने. आणि शेतकऱ्यांनीसुद्धा असं शेतकऱ्यांनासुद्धा असं वाटतंय, कारण की मला माहिती आहे मी आज एक चार ते पाच सहा महिने झालं सोलारच्या संदर्भात माहिती शेतकऱ्यांना देतो आणि ही माहिती खूप चांगली आहे असं मला वाटतं, कारण की अर्ज केल्यापासून अर्जाची पडताळणी तीन तीन दिवसात झाली पाहिजे आणि मगच तुमचं पेमेंट प्रोसेस झालं पाहिजे. हा मुद्दा मला खूप चांगला वाटला आणि जेणेकरून शेतकऱ्यांचं पेमेंट अडकणार नाही. पेमेंट झाल्यानंतर तुमचं जे आहे ते वर्क ऑर्डर म्हणजे सॉरी जे वेंडर सिलेक्शनची प्रोसेस आहे ते सुद्धा लगेच व्हायला पाहिजे. वेंडरमध्ये लिस्ट तुमच्या लिस्ट आली पाहिजे, कारण की काय होतं की वेंडर सिलेक्शनचं तर ऑप्शन येतं पण त्याच्यामध्ये वेंडरची लिस्टच नसते, वेंडरच नसतो चार महिने, सहा महिने, आठ महिने. असं काही शेतकरी बांधवांना माहिती आहे की ते वेंडरच्या संदर्भात सांगायची गरज नाही. बरं, वेंडर निवडला, वेंडर निवडल्या निवडल्या वर्क ऑर्डर जॉईंट सर्वे असतो, जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमची वर्क ऑर्डर येते. वर्क ऑर्डर आल्यापासून तुम्हाला एक कालावधी द्या, कालावधीच्या नंतर च्या कालावधीच्या पुढं जर ती पे इन्स्टॉलेशन झालं नाही तर शेतकऱ्यांना कुठलं तरी ऑप्शन द्या की वेंडर चेंज करण्यात यावं, असं काहीतरी त्याच्यामध्येच ऑप्शन द्या, करून की तुम्ही मेल करा, एम एस सी बीला भेटा, असं कुठलंही काही देता कामा नये इथे. ठीक आहे शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.